ParshuramPokhare उर्फ पंकज पोखरे हा माझा एकदम जवळचा मित्र. अपघात झाल्यापासून तो हॉस्पिटलमध्ये येईपर्यंत अर्धा तास निघून गेला असेल आणि बेडवर पडून राहून त्याला सव्वा तास गेला असेल, ॲम्ब्युलन्स यायला 1 तास गेला असेल. तर हे सगळा वेळ बघता 12:15ला ॲक्सिडेंट झालाय, तिथून तो बांबोळीला पोहोचेपर्यंत 3:30 वाजलेले होते. म्हणजे जवळपास 3 तास तो माणूस तसाच विदाऊट उपचाराशिवाय आहे. तर ह्या गोष्टी अशा परत होऊ नये, कारण वेळेत जर ॲम्ब्युलन्स मिळाली असती तर आज एक प्राण वाचला असता. तर याच्या अगोदर सुद्धा असे कितीतरी ॲक्सिडेंट होऊन आपले प्राण गमावलेले आहेत. हे भविष्यात होता कामा नये. हे मित्रपरिवार, मित्रमंडळ आणि सगळा गाव, पूर्ण कारिवडे गाव आहे, हा एकत्र येऊन एकच आम्ही ठरवलेलं आहे की निवडणुकीवर बहिष्कार घालायचा. सुसज्ज असं हॉस्पिटल होईल असे आश्वासनं देणारे कितीतरी राज्यकर्ते आपल्या निवडणुकीमध्ये आपल्या स्वतःच्या स्वार्थाच्या पोळ्या भाजून घेतल्या असतील, पण याच्यावर कोणीही उपाययोजना करत नाहीयेत. आज तुम्ही बघितलं तर मोती तलावमध्ये 4.5 कोटी काय काय असेल एक्झॅक्ट किंमत माहीत नसेल मला, पण अशा सुशोभीकरणासाठी एवढे पैसे खर्च करतायत आणि साधी ॲम्ब्युलन्स आपल्या हॉस्पिटलमध्ये ठेवू शकत नाही. तर ही एकदम म्हणजे निंदनीय बाब आहे. जे जे आम्हाला या लढ्यामध्ये मदत करणार आहेत त्यांच्या सह्या घेऊन आम्ही प्रत्येक शासन दरबारी जाणार आहोत. जिथे जिथे आम्हाला पोचता येईल तिथे आम्ही आमच्या मागण्यांचा अर्ज आम्ही पोहोचवणार आहोत. तर मुख्यमंत्र्यांपर्यंत अर्ज घेऊन जाण्याची आम्ही तयारी ठेवलेली आहे. त्याचा नेहमीच आम्ही पाठपुरावा करत राहू. याच्यावर आम्हाला न्याय मिळायलाच पाहिजे. आरोग्य यंत्रणा ही स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. कित्येक दिवस आपण गोव्याच्या जीवावर आपण किती दिवस राहू?